चामारलेणी येथील अज्ञात व्यक्तीचा खून प्रकरणी 4 आरोपी अटक. शहर क्राईम ब्रांच युनिट क्रमांक 1 ची कामगिरी. गेल्या काही दिवसांपूर्वी महसूल पोलीस ठाण्याच्या हद्दीत चामरलेणीच्या पायथ्याशी कंटेनर चालक उमेश आंबीगार वय 34 वर्ष राहणार मरकुंडा, तालुका बीदर, कर्नाटक याचा अज्ञात इसमांनी दगडाने ठेचून खून केला होता. खून करून संशयित हे पसार झाले होते. खून कोणी केला याचा तपास पोलीस करीत होते. त्यानुसार शहरातील 100 CCTV footage check करत अखेर 11 दिवसानंतर नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ला यश आले आहे. त्यानंतर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने 4 संशयितांना ताब्यात घेतले. संशयित असे विजय मधुकर खराटे, संतोष सुरेश गुंबाडे, अविनाश नागनाथ राहणार म्हसरूळ, रवी सोमनाथ शेवरे राहणार मानोरी, तालुका दिंडोरी अशी संशयित आरोपींची नावं असून त्यांनी ट्रक लुटण्याच्या इराद्याने ट्रक चालकाचा टोकदार दगडाने ठेचून खून केल्याचे सांगितले आहे. सदर कामगिरी संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके सहाय्यक पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, विशाल भांड, विशाल काठे, प्रशांत मरकड, विशाल देवरे, मिलिंद परदेशी, योगीराज गायकवाड, मुक्तार शेख, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, चालक सुकाम पवार, चालक अंमलदार समाधान पवार यांनी कामगिरी केली आहे.
चामारलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख ह्या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू 11 दिवस आम्ही CCTVची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः 200-200 किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ATMमध्ये गेले होते. तेथून त्याचे ATMमधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ATMची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून त्यांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
सर, ज्याची हत्या झाली तो कुठला आहे, त्याचं नाव काय आहे?
ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
सर, या तपासादरम्यान आपण किती परिसरातील कुठलाही सुरागा नसताना CCTV तपासले का? किती CCTV तपासले जवळपास?
जवळजवळ आम्ही 60 किलोमीटरच्या परिसरातील सर्व CCTV footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट 1च्या टीमने केलेला आहे.
संशयितांची पार्श्वभूमी काय आणि त्यांचे नाव काय?
एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलीस स्टेशनला 3 गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला 1 गुन्हे असे 4 गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे.
सर, यांचा उद्देश काय होता? का मारायचा होता?
लुटमार करायची होती, पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं, मग एकाने टीप दिली की ह्या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
24 live Maharashtra news bureau, Nashik.